काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक भक्त श्री सुनील सदानंद पोद्दार, राहणार डोंबिवली, मुंबई यांना श्रींचे आलेले अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुनीलदादा सांगतात, खूप वर्षांपूर्वी श्रींचे थोर शिष्योत्तम श्री ब्रह्मानंद महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आमच्या डोंबिवली येथील उपासना केंद्रात ठेवलेल्या नामजपाच्या दिवशी मी केंद्रात पोहोचल्यावर जरा वेळाने सामुदायिक नामसंकीर्तन सुरू झाले. आमची कन्या कुमारी प्राजक्ता घरीच होती. ती नंतर येणार होती. दुपारी साडेबाराच्या आत श्रींना वेलची घालून दुधाचा नैवेद्य दाखव असं मी तिला सांगितलं होतं, परंतु जेव्हा पाऊण वाजत आला तेव्हा प्राजक्ता नैवेद्य दाखवायला विसरली तर नसेल, श्रींना भूक लागली असेल का, या विचारांनी मला अस्वस्थता वाटू लागली आणि मी ठरवले की आता पाऊण वाजता नामसंकीर्तन संपले की प्राजक्ताला फोन करून नैवेद्य दाखवायची आठवण करून देऊ. श्रींची, माझ्या माऊलीची जेवणाची वेळ झाली की त्यांना भूक सहन होत नाही अशी माझी भावना असल्याने नेहमी मी श्रींना वेळेवर नैवेद्य दाखवत असतो, ती वेळ टळू देत नाही. त्यामुळे आता देखील श्रींना भूक लागली असेल अशी भावना अतिशय प्रबळ झाली. माझा जीव कासावीस झाला, मला चैन पडेना आणि तेवढ्यात श्री महाराज माझ्या बाजूने गेल्याचा सुगंध आला. श्रींच्या पादुकांवर लावत असलेल्या अत्तराचा सुगंध माझ्या अवतीभोवती दरवळला. अर्थात तो फक्त मलाच जाणवला. श्रींनी त्यांच्या प्रेममय अस्तित्वाची जाणीव करून दिली. जणू ते सांगत होते, अरे मी तुझ्या जवळच आहे, तुझ्या हृदयातच आहे.
त्याही पुढे जाऊन श्रींनी आणखीन एक गंमत केली. मज पामरावर, त्यांच्या लेकरावर प्रेमाचा आणखी वर्षाव केला. नामसंकीर्तन संपताच अचानक कमिटीमधील एक काका उठले आणि त्यांनी श्रींना सकाळी दाखवलेला श्रींपुढे ठेवलेला कॉफीचा नैवेद्याचा कप उचलला आणि मलाच प्यायला दिला. जरा वेळाने कुमारी प्राजक्ता घरी नैवेद्य दाखवून केंद्रात आली. तदनंतर केंद्रातील प्रसाद ग्रहण करून ती आणि मी खाली उतरलो असताना मला एका साधक मित्राला भेटायची प्रेरणा झाली. बाजूच्याच बिल्डिंगमध्ये त्याचे घर असल्याने त्याच्या घरी गेलो असता तो मलाच भेटायला उत्सुक असल्याचे समजले. त्याला मला एक श्रींचे पुस्तक द्यायचे होते. ते पुस्तक घेऊन घरी आलो आणि प्राजक्ताने श्रींना दाखवलेला दुधाचा नैवेद्य ग्रहण केला तर काय सांगावे, त्याची चव नेहमीपेक्षा अत्यंत मधुर व अवर्णनीय लागत होती. असेच दिनांक सात मे दोन हजार तेरा रोजी घरातील देवपूजा करताना अत्यंत कळवळून श्रींपाशी नामाची भीक मागितली आणि क्षणात श्रींच्या समाधीवरील अत्तराचा सुगंध सर्वत्र दरवळला. तो अलौकिक सुगंध संपूर्ण पूजा होईपर्यंत घरात जाणवत होता. श्रींच्या कृपेने संपूर्ण जीवन त्यांच्या अद्भुत, अलौकिक, अवर्णनीय, अतुलनीय व प्रेमळ अनुभवांनी भरलेले आहे. आजन्म श्रींची व त्यांच्या माणसांची सेवा घडो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. श्रीराम समर्थ. साधकजन हो, सुनील दादांवर श्रींचे असीम प्रेम आहे हे सर्वांना विदित आहेच. अर्थात दादांचे देखील श्रींवर अपार प्रेम असल्यानेच श्रींची जेवणाची वेळ झाल्यावर श्रींना भूक तर लागली नसेल अशी तळमळ दादांना लागून राहिली. ती तळमळ एवढी विकोपाला गेली की दादांचा जीव कासावीस झाला. म्हणूनच तर श्रींनी त्यांच्या पादुकांवरील अत्तराच्या सुगंधाच्या रूपाने दादांना त्यांच्या अस्तित्वाची जाणीव करून दिली. एवढेच नव्हे तर दादांच्या प्रेमापोटी केवळ त्यांनाच सकाळी दाखविलेला कॉफीचा नैवेद्य देखील प्रसाद म्हणून दिला. तदनंतर मित्राकडे जाण्याची प्रेरणा देऊन एक पुस्तक देखील भेट म्हणून दिले व पुढे घरी आल्यावर प्राजक्ताने घरी नैवेद्य म्हणून दाखवलेल्या दुधाच्या अत्यंत नेहमीपेक्षा अत्यंत मधुर चवीचा अनुभव देऊन आपण ते ग्रहण केल्याचेच दाखवून दिले. दिनांक सात मे दोन हजार तेरा रोजी देखील दादांनी श्रींपाशी नामाची भीक मागितल्यावर श्रींनी पुन्हा त्यांचा सुगंध रूपाने आपल्या प्रेमाचा अनुभव दिला. खरं पाहता श्रींपाशी नामाची भीक मागणाऱ्या दादांसारखी मुमुक्षत्वाची आस असलेल्या साधकांवर श्री अपार प्रेम करतात, जणू ते त्यांची वाटच पाहत असतात.
एखाद्या आईला बाहेर खेळत असलेल्या आपल्या बाळाची आठवण सतत असते. तिचे चित्त त्याच्यापाशीच असते. त्याच्या स्मरणाने तिला पान्हा फुटून कधी एकदा त्याला प्रेमाने पाजायला घेते असे तिला झालेले असते. म्हणून ती त्याला हाका मारत असते. सतत त्याची चिंता वाहते. त्याच्या कल्याणाचे, हिताचे चिंतिते. अशी ती कृपाळू माऊली असते. परंतु ही माऊली फक्त त्याच जन्मात आपल्या बाळाची काळजी वाहते. पण सद्गुरू माऊली आपल्या बाळाची काळजी जन्मोजन्मी घेत असतात, अगदी त्या जीवाला मोक्ष मिळेपर्यंत. म्हणूनच आपल्या कल्याणासाठी, आत्महितासाठी सद्गुरूंना शरण जावे. ते खऱ्या मुमुक्षूंची वाटच पाहत असतात. हेच सांगताना सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर त्यांच्या चैतन्य गाथेतील एका अभंगात म्हणतात. माय बाळापाशी चित्त तैसे संत करीती हित, स्तनी पान्हा हो दाटला हाका मारी बाळकाला, त्याची सदा चिंता वाहे ऐशी कृपाळू ती माय, म्हणूनी संता शरण जावे आत्महित शोधुनी घ्यावे, दास म्हणे संत माय मुमुक्षूची वाट पाहे. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.